अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्ही कधी स्वामी महाराजांच्या केंद्रात गेलात आणि तुम्हाला अचानक काहीतरी अनुभूती झाली, असं कधी हो झालंय का? तर हा योगायोग नक्कीच नाही, हा त्यांच्या कृपेचा संकेत असू शकतो. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या नव्या व्हिडिओमध्ये. मी आहे एक छोटीशी स्वामी भक्त माधुरी. स्वामींची कृपा ही कशी होते किंवा स्वामींची कृपा झालेली आहे हे आपणास कसे समजते हे आपण बघूयात. नेहमी मी स्वामी केंद्रात जेव्हा जेव्हा जाते तेव्हा तेव्हा मनाला काहीतरी एक पॉझिटिव्ह थिंक नक्कीच येते आणि जेव्हा जेव्हा येते तेव्हा अचानक मनाला शांती भेटते आणि समाधान वाटतं. मी नेहमी गुरुवारी केंद्रामध्ये जात असते. तर गुरुवारी केंद्रात गेल्यावरती सहसा जी आरतीची वेळ आहे दहा किंवा साडेदहाच्या दरम्यान मी केंद्रात जात असते आणि आरती झाल्यानंतर आणि आरती होताना जे अंगावरती शहारे येतात, मला असं वाटतं तोही एक दिव्य संकेत आहे स्वामी महाराजांशी भेटण्याचा. किंवा आरती झाल्यावरही जे समाधान किंवा जे तेज आपल्या मनाला येतं ते अद्भुत असतं. तर आपण बघूयात की कुठले हे पाच संकेत आहेत की जे आपल्याला स्वामी महाराजांची भेट झाल्याचे संकेत जाण म्हणजे असल्याचे सांग सांगतात. तर पहिलं आहे की मनाला अचानक शांती मिळते. तर मनाला अचानक शांती मिळते हे कसं की कितीही टेन्शन असलं तरी केंद्रात पाय पडला की आपल्याला हलकं हलकं जाणवास जाणवायचं लागतं आणि हलकं जाणवल्यासारखं होणं हे नक्कीच आपल्या मनामध्ये स्वामींची भेट झाल्याचा संकेत असतो. किंवा आरती चालू असताना किंवा स्वामींचा नामजप चालू असताना डोळ्यात अचानक पाणी येणं, म्हणजे समजा एखादी आरती सुरू आहे किंवा स्वामींचा फोटो आपल्या डोळ्यासमोर आहे आणि अचानकच आपल्या डोळ्यामध्ये पाणी येणं, आपोआप अश्रू येणं, हे देखील स्वामींची आत आपल्याला काहीतरी स्पर्श झाल्यासारखं जाणवतं. ही एक स्वामी कृपेचा संदेश आहे. त्यानंतर तिसरा संदेश म्हणजे अंगावरती शहारे येणं. जर तुम्ही कुठलं नामजप घेत असेल, कुठला घंटानाद वाजत असेल की जणू कुणीतरी आपल्याजवळ उभं आहे असा भास होणं म्हणजेच अंगावरती जे काटे आल्यावरती किंवा आपण त्याला शहारे म्हणू शकतो, हे स्वामींची आपल्या मनामधून झालेले दर्शन असते.
त्यानंतर चौथा पॉईंट म्हणजे मनाला एक खात्री वाटते की इथे आल्यावरती माझं काम नक्कीच होणार. केंद्रातून गाहे बाहेर पडताना एकदम आपल्यामध्ये आ आत्मविश्वास जागा होतो. काळजी नको आहे, स्वामी बघून घेतील की काय करायचं, असं आपल्या मनात जेव्हा खात्री तयार होते तेव्हा हा एक दिव्य संकेतच म्हटला जाईल असे मला वाटते. पाच नंबरचा जो संकेत आहे तो अडलेली कामे सुटायला लागतात. म्हणजे जसं की आपण एक केंद्रात गेलो आहे आणि केंद्रात जाऊन आल्यानंतर काही दिवसातच आपल्याला जे आपले अडलेलं काम आहे ते पूर्ण झाल्याचं कळतं किंवा फोन येतो किंवा आपले कुठले पैसे अडकलेले असतात ते आपल्याला मिळतात. हे जे काही आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात हे स्वामींची कृपा असण्याचा एक संकेत आहे. आता हे तर झाली पाच जी मला तुमच्याशी शेअर करायची होती असे दिव्य संकेत. पण जे मी स्वतः अनुभवलेले आहेत ते मला असं वाटतं की मी तुमच्या सर्वांबरोबर शेअर करावेत. मला जे म्हणजे संकेत भेटलेले आहेत आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा मी स्वामी केंद्रात गेले, आणि मनापासून सांगते, हे कुठलंही व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा काही असं बिलकुलही नाही आहे. मला स्वतःला जे मनापासून वाटतंय ते मी या व्हिडिओमध्ये बोलते आहे. अचानक मनात नाम सुरू होतं, म्हणजे असं ठरवलेलं नसतं. स्वामी केंद्रात गेल्यावरती स्वामी नामाचा जप नक्की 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 येणार म्हणजे येणार. केंद्रात आल्यावरती दिवसभर न कळत कधीकधी जर आपण पाच मिनिट जरी गेलो तरी स्वामी महाराजांचं नाव मुखातून कोणत्या ना कोणत्या कारणाने येतच आणि हे आपोआप स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतात हे मला माहिती आहे. आणि हीच स्वामींनी मला दिलेली आयुष्यभराची शिदोरी आहे. दुसरा माझा अनुभव म्हणजे माझ्या बऱ्याचशा चुकीच्या सवयी मी जेव्हा जेव्हा स्वामी केंद्रात गेले आहे, केंद्रात जाऊन आल्यावर मनामध्ये नक्की आणि नक्की माझ्या मनात येतं की मी ही चुकीची सवय सोडलेली आहे. तर मी चुकीची सवय जी सर्वात महत्त्वाची पहिली सोडली आहे ती म्हणजे कुणाकडूनही अपेक्षा करणे. मी कोण म्हणजे मी अगोदर खूप जणांकडनं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये अपेक्षा करायची, पण जेव्हा जेव्हा मी स्वामी सेवेत आले आणि मी केंद्रामध्ये गेले आणि मला एखादी जर माझी चूक सुधारायची असेल तर मी नक्की स्वामी महाराजांना सांगते की ही चूक मला सुधारायची आहे आणि मी त्यानंतर अपेक्षा करणं सोडून दिलं. ही माझी सर्वात मोठी चूक जी आहे ती मी सोडलेली आहे स्वामी केंद्रामध्ये.
त्यानंतर तिसरं म्हणजे स्वामी महाराजांचं दर्शन हे मला स्वप्नामध्ये घडलेलं होतं. कधीकधी स्वामी महाराज मला स्वप्नात दिसतात किंवा फक्त आवाज किंवा प्र प्रकाश काहीतरी किंवा एक मंदिर असं नेहमी स्वप्नरूपामध्ये मला दर्शन होतं. तर हे मला तुम्हाला सांगायला अक्षरशः माझ्या अंगावरती आता काटा आलेला आहे की हे सर्व मी तुमच्याशी शेअर करते. <clears throat> आणि माझ्या मनामध्ये म्हणजे मन भरून आलं आहे माझं हे सांगताना सर्व की मी माझ्या जीवनामध्ये कुठल्या असे संकेत आहे की मी ते अनुभवले आहे. आणि सर्रास लोकांना जे संकेत असतात ते मी तुम्हाला अगोदर सांगितले आणि आत्ता हे जे शेवटचे तीन संकेत आहे हे मी स्वतः अनुभवलेले आहेत. तर स्वामी महाराजांची कृपा ही या संकेतातून आपल्याला दिसू शकते. तुम्हालाही असे कुठले संकेत मिळालेत का हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कधी स्वामी केंद्रात गेल्यावर अंगाला अंगावरती काटा आला आहे किंवा डोळ्यात अश्रू आलेत किंवा मनात अचानक शांती निर्माण झाली किंवा स्वतःची समस्या सुटतीये असं वाटतंय, असं जर वाट झालं असेल कधी तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कधी असा संदेश मिळाला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जो आहे तो सर्व स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा आणि सेवा करत राहा स्वामी महाराजांची, त्यामुळेच तुम्हाला जीवनामध्ये नक्की यश मिळेल हे मी शंभर टक्के सांगते. त्यामुळे सेवा करा आणि सेवेकरी व्हा. सर्व स्वामी भक्तांना पुन्हा एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.